Mandesh Nagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. सोलापुरात प्रणिती शिंदेच्या प्रचारार्थ माजी मंत्र्यांचा तोफा धडाडणार. महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सोलापूर मतदारसंघात जाहीर सभांचं आयोजन करण्यात आलंय. शनिवार दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी मतदारसंघातील कामती, मोहोळ, पंढरपूर आणि सोलापूर शहर या ठिकाणी या सभा पार पडणार असून माजी मंत्री आमदार सतेज पाटील, आमदार अमित देशमुख, आमदार विश्वजित कदम हे दिग्गज नेते सभेला संबोधित करणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून सोलापूर लोकसभेचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ दिग्गज नेत्यांच्या तोफा धडाडणार आहे. शनिवारी प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सायंकाळी 4 वाजता मोहोळ तालुक्यातील कामती येथे सतेज पाटील, अमित देशमुख, विश्वजित कदम यांच्या उपस्थितीत प्रचार सभा पार पडणार आहे. तसेच पंढरपूरच्या कासेगावातील महामाया मंदिर पटांगणात सायंकाळी ठीक 5 वाजता हे तिघेही नेते जाहीर सभेला संबोधित करतील.